माझा भाऊ पंढरपूरला ॲडमिट केलं होतं. त्याला सोलापूर तिथं ॲडमिट केलं. ॲडमिट केलं तर तिथं छोटंसं ऑपरेशन केलं, पण तिथं काय त्या डॉक्टरांनी रिस्पॉन्स चांगला दिलेला नाही आहे. तिथं लघवी बंद झाली, त्याला किडनीचा प्रॉब्लेम आला. तिथून मग लगेच मला फोन आला की मी इथं घेऊन आले, तर आम्ही यशोधराला घेऊन ये म्हणलं. यशोधराला आल्यानंतर त्याची कंडिशन भरपूर खराब होती. त्याचं लघवी बंद झालं, त्याला ऑक्सिजनवर आणलं होतं, वेंटीवर आणलं होतं. तिथून आल्यानंतर तीन दिवस आयसीयूमध्ये ॲडमिट होता. ॲडमिट झाल्यानंतर Dr Vinod Ban सरांनी ट्रीटमेंट अगदी व्यवस्थित केलं आणि कर्मचारी बी चांगले व्यवस्थित केले. आणि असे डॉक्टर असतात की मोठे डॉक्टर असतात की व्यवस्थित बोलत नाहीत, पण बन सर आम्हाला व्यवस्थित एकदम व्यवस्थित समजून करून दोन टाइम येत होते, व्यवस्थित चांगले ट्रीटमेंट दिले. आणि आता माझ्या भावाची कंडिशन एकदम व्यवस्थित आहे, लघवी व्यवस्थित होतीये, किडनीवरचं जे काही सूज वगैरे आहे ते सगळं व्यवस्थित आहे. आता सध्याला माझ्या भावाला डिस्चार्ज आहे, अगदी व्यवस्थित. त्याचं म्हणजे फॉलोअप चांगलं घेतलेले आहेत. बन सर अगदी व्यवस्थित आम्हाला ट्रीटमेंट दिलेलं आहे. यशोधरा हॉस्पिटलचे कर्मचारी पण चांगले आहेत, स्टाफ बी चांगला आहे.